नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
निमित्त कसा पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे एकंदरीत?
एकूण नवी मुंबई झोन 1च्या हद्दीमध्ये जवळपास 650 ठिकाणी होळी साजरी केली जाते. त्यामध्ये जवळपास 75 ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी होळी साजरी केली जाते. या दृष्टिकोनातून आम्ही सर्व ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाचे रस्ते आहे, महत्त्वाचे जे ठिकाण आहे, ज्या ठिकाणी होळी साजरी केली जाते त्या ठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्ह, कोणी नशा करून वाहन चालू नये, दारू पिऊन वाहन चालू नये यासाठी नाकाबंदी लावण्यात येणार आहेत. जवळपास 500 पोलीस अधिकारी अंमलदार यासाठी लावण्यात आलेले आहे. या व्यतिरिक्त महत्त्वाचा कार्यक्रमसुद्धा आहे DY Patil येथे, त्या ठिकाणी जवळपास 350 लोक लावण्यात आलेले आहे.
तर नागरिकांना एकंदरीत काय आव्हान करावं, कारण की रंगपंचमी?
सर्वांनी आनंदात रंगपंचमी साजरी करावी. कुठल्याही जो अनोळखी व्यक्ती आहे, ज्याला आपण ओळखत नाही, महिला आहे, स्त्री आहे, यांच्यावर जबरदस्ती रंग लावण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
केमिकल कलर देखील मार्केटमध्ये उपलब्ध होत आहे, त्याबद्दल?
त्या दृष्टीने पथक तयार करण्यात आलेलं आहे. कुठं जर का असं इलिगल आरोग्यास अपायकारक असा एखादा पदार्थ विक्री कोणी करत असेल तर त्यावर सुद्धा कारवाई.
होत आहे, कशी पोलिसांची तयारी असणार आहे?
DY पाटीलमध्ये जो कार्यक्रम आहे त्या ठिकाणी सर्व बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. जवळपास 350-400 पोलीस अधिकारी अंमलदार त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. सर्व दिशादर्शक, पार्किंग व्यवस्था आणि इतर सर्व नियोजन त्याचं पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि सर्व बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
सर, वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काही उपाययोजना देखील करण्यात?
या संदर्भात वाहतूक विभागाच्या वतीने नियोजन करण्यात आलेले आहे. काही ठिकाणी वाहतूक जी आहे ती बढती करण्यात आलेली आहे. त्याचे जे अधिसूचना आहे ती जारी करण्यात आलेली आहे.
खरं तर रंगपंचमी आणि तो जो कार्यक्रम तो एकत्र होत आहे, तर आपल्याला वाटतं का मोठी गर्दी होईल?
बरोबर आहे, महत्त्वाचा कार्यक्रमसुद्धा आहे तो. त्या दृष्टिकोनातून जवळपास स्टेडियमची क्षमतासुद्धा जास्त आहे. त्या क्षमतेनुसार जी तिकीट विक्री झालेली आहे त्या अनुषंगाने गर्दी होण्याची अपेक्षित आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.